मला नाव सांगा तुमचं.
माझं गणेश पारते, बल्लाळ नावाने तुमच्याकडं डाळिंब देतोय.
बरं.
मी चापाडवरून आलोय आणि तुमच्याकडं सर्व्हिस वगैरे चांगली भेटते. काय विषय आहे? चांगलं आहे, काय नाही अडचण.
रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला कुठली गोष्ट?
रात्रीपासून सकाळपर्यंत चांगली सर्व्हिस भेटली. मुलांनी पण चांगलं सहकार्य केलं इथं.
तुम्ही इतर मार्केटला कुठे गेला होता का तुम्ही?
नाही नाही, पहिल्यांदा झालं.
इतर ठिकाणी कुठे गेला नाही?
नाही नाही नाही, पहिल्यांदा झालं.
पुण्याकडे पहिल्यांदा झाला. जागेवरती कधी माल दिलता का?
जागेवर नाही दिला माल. ही पहिल्यांदाच आहे आमची समजा.
पहिलाच बार आहे.
पहिल्यांदाच बरं आहे.
मग जागेवरती कधी दिला, कुणी दिला असेल तर अनुभव काय घेतला का तुम्ही?
हा, जागेवर जरी इथल्या याच्यात फरक फरक पडतो. काय होतं, जागेवर काही पण रेटने मागते, हा फरक पडतो. इथं आपल्याला पाहिजे त्या म्हणजे आपल्या पद्धतीने रेट करता येतो समजा.
जागेवरती रिजेक्शनचं प्रमाण किती राहतं?
हा, जास्त आहे, जास्त आहे रिजेक्शनचं. इथं रिजेक्शन अजिबात नाही,
बरं, आपण फक्त बदला आणि खरडा साईडला काढायचा, बाकी सगळं त्यात जातं.
बाकी सगळ्यात जातं. बरोबर आहे,
आणि आपण बदला खरडा पाहून ॲव्हरेज काढतो.
बरोबर.
आलं लक्षात? त्यामुळे हा फरक आपल्याला आहे. पण इथं आमचा काही चुकीचा पॉईंट इथं वाटतो का तुम्हाला? आमच्या काही चुकीचा पॉईंट एखादा इथं?
नाही काय चुकीचं, एकदम व्यवस्थित आहे सगळ्या सोय व्यवस्थित आहे म्हटलं काही अडचण नाही.
हा, म्हणजे एखादा असा नाही की बाबा एखादा चांगला पॉईंट आज एखादा सुचवला तर चांगला पॉईंट होऊ शकतो, असं काय असेल तर मला सांगा. धन्यवाद. मला तुमचं नाव सांगा.
मी मालिदास खराडे, कर्जत तालुक्यातून भोसे गावातून आलेलो आहे.
बरं बरं बरं. तुम्ही आज पहिल्यांदाच याकडे मार्केटला आला होता.
हो, आज पहिल्यांदाच आलेलो आहे.
तुम्हाला काय अनुभव वाटला मार्केटचा इथल्या?
नाही, मला बरं वाटलं बाकी मार्केटपेक्षा आणि जागेवर देण्यापेक्षा तर खूपच चांगलं वाटलं.
काय अनुभव आला जागेवरती? अनुभव दररोज शेतकरी शेअर करतात, तुमचा अनुभव तुम्ही सांगा मला.
हो, जागेवरती ज्यांना माल दिला तिथं रिजेक्शन जास्त करतात, त्यामुळे तुमच्याकडे रिजेक्शन तसं काही नाहीच आहे.
रिजेक्शनचं प्रमाण जास्त का असतं जागेवरती?
हो
ते काय काढतात जास्त, म्हणजे काय कारण, म्हणजे जास्त काढायचं कारण काय? आपण इथं तर रिजेक्शन काहीच करत नाही.
हो, त्यांना मग निवडक माल नेऊन पुढे जास्त रेट शेलका माल घेऊन जायचा.
माल घेऊन जायचा. तो रिजेक्शनचा माल ते परत घेऊन जातात.
बर,
रिजेक्शन ऑलरेडी नसतंच, पण त्यांना फक्त साईजचा माल घेऊन जाऊन पुढे जास्त रेटनी त्यांचा नफा त्यांना मिळत असतो, त्यामुळे ते रिजेक्शन जास्त करतात.
मार्केटला आज तुम्ही पाहिलं असेल, आजही 100, 125, 130, 140 ॲव्हरेज बसतंय. काल परवा आपण पाहिलं तर 180, 86 मध्ये ॲव्हरेज बसतं. हाडा म्हणून माल आहेत किंवा मुळे मुळे आहेत का? मुळे मुळे पण आले जातात त्यांचे माल आहेत. मला वाटतं आत्ता सध्या ॲव्हरेज चांगले आहे सगळ्या मालाला. ॲव्हरेज 2-5 रुपये ॲव्हरेज खालीवर होणार 100%. आलं लक्षात? परंतु तुम्ही जागेवर जर दिला असता, मार्केट जागेवर दिला असता, काय झालं असतं?
जागेवर खूप फरक पडला असता. जागेवर रेट बी कमी आहे आणि रिजेक्शन पण जास्त आहे.
येस, रेट कमी, रिजेक्शन जास्त आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका तुम्ही. मार्केटला इथं पैसे करून घ्या. त्यामुळे आपण इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही माल विरळते ठेवा, अजिबात सर सगळं काढू नका माल, विरळतेच ठेवा.
हो.
तुम्ही मग जी गोळी काढली ना, गोळी, ती गोळी तोडायचीच नाही. त्या गोळीचे पैसे तुम्हाला अजून पुढे 100 110 रुपये गोळीचे पैसे देतो तुमचे. गोळी तोडू नका तुम्ही. ती गोळी अजून तोड झाला बाकीचा ह्या पोटाचा गिअर कमी करा, माझा कसा गिअर आहे तसा लोड कमी केला की ऑटोमॅटिक गिअर कमी होतो, साईज वाढणार आहे. त्यामुळे काळजी करू नका अजिबात तुम्ही. धन्यवाद. बाबा, तुमचा अनुभव सांगा मला, नाव सांगा,
रामदास देवराव तापके खांडी गाव.
काय अनुभव आता तुम्ही सांगत होते जागेवर दिल्यावर काय होतं,
जास्त गेले असेल ती काढी ती
तोच माल कमीतून घेतात, नंतर कमीतून घेतात.
आणि शाल शाल का हा कमी कमी घ्यायचा.
किती दिवस याच्यावर जागेवर दिलता का मला तुम्ही?
हा, दिलता ना, दिलता दिलता.
गेल सर दिलता. बर, हे दिल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला जागेवरचा?
मग येताना सौदा कमी घासून ना पुन्हा काढी तिथले बाजूला लय काढी.
लय काय देत मार्केटला तुम्हाला काय अनुभव वाटला? मार्केटला जागेपेक्षा मार्केटला कसं वाटतंय?
मार्केटला चांगलं आहे.
चांगलं वाटलं. इथं सर सगळं निघून जाते ते.
हा, सर तिथं एक तर 100 प्लस पुढे पुन्हा
हा, 100 प्लसच्या पुढे, बरोबर आहे.
डागी घ्यायचं नाही, सगळा शेलका माल घेऊन जायचा.
शेलका माल घेऊन जातो बाबा सांगतात, आवर्जून लक्षात घ्या.
हा.
आपण रात्रीचा दिवस करून माल पिकवतोय आणि थोड्यासाठी व्यापारी त्याचा चांगलाच माल फक्त घेऊन जाणार आणि तोच त्याचा आपला रजिस्ट्रेशन काढला तोच परत कमी भावात घेऊन जाणार. आलं लक्षात? हा एक अनुभव आहे. आता नवीन कोणतरी येतो इकडे? आता नवीन नाव सांगा दादा तुमचं.
संतोष फडतरे, पाळस, तालुका फलटण.
बरं, तुम्हाला जवळ मार्केट आहे, तिथं मार्केट, इतर मार्केट, तुम्ही इतर मार्केटला कुठे गेला होता का?
होय. नाही, फलटणला लोकल मार्केटला पण तिथं काही एवढं हे नाही.
तुमचा अनुभव काय या मार्केटचा किंवा इतर मार्केटचा तुमचा अनुभव काय वाटला तुम्हाला?
त्या मार्केटला आम्ही पहिले जागेवरच व्यवहार करायचो, पण ह्यावेळेस आता पहिल्यांदा बापूंनी सांगितल्यामुळं आलो.
बरं बरं बरं, काय वाटलं बापूंनी सांगितलं तुम्ही आले समजा?
हो. नाही, इथं चांगली सोय केलेली आहे आणि मार्केट बी आता चांगलं आहे.